नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आता आपण दोन जानेवारी दोन हजार चोवीसला झालेला जलसंपदा विभागचा पेपरमध्ये काही जी एसचे प्रश्न आलेले होते, ते प्रश्न आपण पाहणार आहोत. चला एक एक प्रश्न पाहूया आपण. प्रश्न असे होते, पहिला प्रश्न आहे त्याच्यातला, महाराष्ट्रात पहिला सिंचन आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणीसशे बासष्टमध्ये. भारतातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शिवन समुद्र. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची दक्षिण वृद्ध गंगा कोणत्या नदीला म्हणतात? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोदावरी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की अ, अरवली पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वली पर्वत आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वप्रथम कोणत्या शहरात मेट्रो रेल्वे सुरू करण्यात आली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, इंग्रजी शिक्षणाला सुरुवात कधीपासून झाली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात मार्च अठराशे पस्तीसला झाली. पुढचा प्रश्न आहे, भविष्य रक्षिती रक्षिता हे ब्रीद वाक्य नुकतंच कोणत्या आयोगाला देण्यात आलेला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. पुढचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या समितीने द्विस्तरीय पंचायत राजव्यवस्था सुचवली होती? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अशोक मेहता समिती. पुढचा प्रश्न आहे, बालिका पंचायत कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले होते? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुजरात राज्यात. पुढचा प्रश्न आहे, Central Water and Power Research Station कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न असा होता मित्रांनो, एकोणीसशे सदोतीस साली स्थापन वर्धा शिक्षण आयो योजनेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर झाकीर हुसेन. पुढचा प्रश्न आहे, संत गाडगेबाबा विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमरावती. पुढचा प्रश्न आहे, पारस महाराष्ट्रामधील औष्णिक वीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकोला. पुढचा प्रश्न होता, विजयदुर्ग रांगणा हे महाराष्ट्रामधील मधले किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर उत्तर आहे चार, सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न होता, राधानगरी हे कोल्हापूर जिल्ह्यामधील धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक चार, भोगावती नदी. लगेचच पुढचा प्रश्न पाहूया. बाबा आमटे यांचा हेमलकसा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गडचिरोली.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीरामपूर, अहमदनगर. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, भारताच्या मध्यभागी असलेले शहर पुढीलपैकी कोणते? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नागपूर. पुढचा प्रश्न होता, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे कोणत्या नदीचे आहेत? तर ऑफकोर्स सगळ्यांनाच माहिती आहे, पर्याय क्रमांक दोन, गोदावरी. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सत्तावीसवा राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस कुठे होणार आहे? पहा, चालू घडामोडीवरील प्रश्न होता, तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नाशिक. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात पवन ऊर्जेचा विकास कधी सुरू झाला? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे नव्वदमध्ये. पुढचा प्रश्न आहे, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? पहा मित्रांनो, हा प्रश्न विज्ञानावरील आहे, तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, क्लोरीन वापरले जाते शुद्धीकरणासाठी. पुढचा प्रश्न आहे, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? हा प्रश्न सुद्धा विज्ञानावरील आहे, तर याचे उत्तर पण आहे ऑप्शन क्रमांक एक, सोनार तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरतात. पुढचा प्रश्न आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? भूगोलवरील प्रश्न आहे मित्रांनो, तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रायगड. तर माथेरान रायगडमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातशे पन्नास किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? त्याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गोंदिया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब रेल्वे बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रत्नागिरी. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जायकवाडी. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा व कोयना या नद्यांचे संगमस्थान असलेले कराड हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सातारा. अशा प्रकारचे त्या ठिकाणी काही प्रश्न आले होते दोन जानेवारी दोन हजार चोवीसच्या जलसंपदाच्या पेपरला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. Thank you.